नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वामी समर्थ. श्रावण महिन्यात केले जाणारे विधी, पूजा आणि उपवास कसे करावेत? श्रावण मास हा धार्मिक मान्यतेनुसार अत्यंत पवित्र आणि शुभ मानला जातो. या महिन्यात भगवान शंकरांची पूजा केली जाते. श्रावण महिना खास भगवान शिवाला समर्पित असल्याने या काळात शिवभक्त शंकरांची पूजा आणि व्रत करतात. या काळात केलेले व्रत आणि पूजापाठ भगवान शिव स्वीकारतात आणि भक्तांच्या मनोकामना पूर्ण करतात असे देखील बोलले जाते. त्यामुळे अनेक जण इच्छापूर्तीसाठी श्रावणातील व्रत आणि शिवाची पूजा करतात. समुद्र मंथनातील विष भगवान शंकरांनी ज्या काळात पिले होते तो काळ होता श्रावण महिन्यातील. त्यामुळे या महिन्याला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. पाहुयात या काळात भगवान शंकरांची पूजा आणि व्रत कसे करावेत. श्रावण सोमवार व्रत कसे करावे? श्रावण महिना हा भगवान शिवाच्या आराधनेसाठी अत्यंत पवित्र आणि शुभ मानला जातो. त्यामुळे ज्या कोणालाही शिवभक्ती करायची असेल तर त्यांनी या महिन्यात शिवाची पूजा नक्की करावी. या काळात महादेव भक्तांच्या भक्तीने प्रसन्न होऊन त्यांच्या मनोकामना पूर्ण करतात असे मानले जाते. यंदाच्या श्रावण महिन्यात एकूण चार सोमवार येत आहेत. प्रत्येक सोमवारी व्रत करताना सकाळी लवकर उठून स्नान करावे. स्वच्छ कपडे घालून आपल्या घरातील पूजाघरात भगवान शंकरांची पूजा करावी. यावेळी शिवलिंगाचा पाण्याने अभिषेक करावा. त्यानंतर दुधाने किंवा पंचामृताने शिवलिंगाचा अभिषेक करावा. शिवलिंगाला भस्म अर्पण करावे. धूप, दीप, अगरबत्ती लावून फुले अर्पण करून पूजा करावी. त्यानंतर जवळच्या शिवमंदिरात जाऊन देखील पूजा करावी. यावेळी दिवसभर उपवास करून तो संध्याकाळी सूर्यास्तानंतर भगवान शंकरांना नमन करून नैवेद्य दाखवून सोडावा. काही जण या काळात निर्जल व्रत देखील करतात. श्रावणात कोणती शिव उपासना करावी? श्रावण महिन्यात भगवान शंकरांची पूजा करण्याचे विशेष महत्त्व आहे. यंदाच्या श्रावण महिन्यात चार सोमवार येत असल्याने ह्या दिवशी व्रत केले जातात. व्रतांसोबतच शंकरांची पूजा पाठ करण्याचा सुद्धा महत्त्व आहे. यामध्ये सर्वात सोपी आराधना म्हणजे ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करणे. भोले बाबा हे खरोखरीच भोळे असल्याने ते भक्तांच्या भक्तीचा केवळ भाव बघतात आणि लगेच प्रसन्न होतात अशी मान्यता आहे. त्यामुळे भक्ती करताना तुम्ही ती किती विश्वासाने करता याला महत्त्व आहे. तसेच या काळात तुम्ही शिवचालिसाचे देखील पठण करू शकता.
शिवलीलामृत वाचू शकता. काही जण श्रावणातील सोमवारपासून सोळा सोमवारच्या व्रताची सुरुवात करतात. श्रावण महिन्यात विधी, पूजा, उपवास कसे करतात? श्रावणाच्या पहिल्या दिवसापासून लोक विविध व्रते आणि विधी पाळतात, ज्यात मांसाहार वर्ज्य करणे आणि मर्यादित उपवास करणे समाविष्ट आहे. नंबर दोन, महिन्यातील शुक्रवार हा मुलांच्या कल्याणासाठी विशेष पूजा करण्यासाठी निवडला जातो आणि सामुदायिक पूजा देखील करतात. नंबर तीन, लोक दारू पिणे टाळतात आणि सर्व प्रकारच्या मादक पदार्थांचा वापर थांबवतात. नंबर चार, श्रावण महिन्यात फक्त एक वेळचे जेवण करणारे अनेक धर्मप्रेमी हिंदू आहेत. नंबर पाच, काहींचे असे मत आहे की श्रावण महिन्यात पावसाळा येतो तेव्हा आजार टाळण्यासाठी आहारात निर्बंध घालणे आवश्यक असते.
तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching.